ईकेवायसी न झालेल्या लाडक्या बहिणींची यादी जाहीर. यादीत नाव पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आहे. या योजनेत ईकेवायसी न केलेल्या महिलांची यादी किंवा त्यांची स्थिती तपासण्याबद्दल खालीलप्रमाणे सविस्तर माहिती दिली आहे. लक्षात ठेवा, शासनाकडून विशिष्ट गावाची किंवा जिल्ह्याची यादी थेट. व्हिडिओ पुढे बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थेट जाहीर न करता लाभार्थी महिलांना त्यांच्या वैयक्तिक अर्जाची किंवा ई केवायसीची स्थिती तपासण्याची सुविधा अधिकृत संकेतस्थळावर, ऑफिशियल वेबसाईट उपलब्ध करून दिली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ईकेवायसी ऑनलाईन तपासणीमध्ये अडचण येत असल्यास तुम्ही पुढील ठिकाणी संपर्क साधू शकता. ग्रामपंचायत कार्यालय, शहरी भागात प्रभाग समिती कार्यालय, सेतू सुविधा केंद्र, प्ले सरकार सेवा केंद्र, महिला व बाल विकास विभागाचे डब्ल्यूसीडी संबंधित अधिकारी. संबंधित अधिकाऱ्याला तुमचा आधार क्रमांक, अर्ज क्रमांक देऊन तुमच्या ई केवायसीची स्थिती विचारू शकता. ईकेवायसी करण्याची सोपी प्रक्रिया. ज्या महिलांनी ईकेवायसी केली नाही त्यांनी पुढीलप्रमाणे त्वरित ती पूर्ण करावी. आवश्यक कागदपत्रे: लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक, आधारशी जोडलेला मोबाईल नंबर ओटीपीसाठी, पती वडिलांचा आधार क्रमांक कुटुंबाच्या उत्पन्नाची पडताळणी करण्यासाठी आवश्यक असल्यास. ईकेवायसी करण्याची प्रक्रिया ऑनलाईन. 1. अधिकृत पोर्टलवर जा, संशयास्पद लिंक काढली. 2. मुख्य पृष्ठावरील ईकेवायसी करा या पर्यायावर क्लिक करा. 3. तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. 4. ओटीपी पाठवा बटनावर क्लिक करा. 5. तुमच्या आधार लिंक मोबाईलवर आलेला ओटीपी भरा. 6. सबमिट बटनावर क्लिक करा. 7. त्यानंतर कुटुंबाच्या उत्पन्नाची पडताळणी करण्यासाठी पती वडिलांचा आधार क्रमांक आणि त्यांचा ओटीपी भरण्याची प्रक्रिया पूर्ण करा. 8. तुमची ईकेवायसी पूर्ण झाल्याची पावती स्क्रीनवर दिसेल, याची नोंद ठेवा. महत्त्वाच्या सूचना आणि अडचणींचे निराकरण. अंतिम तारीख. ईकेवायसी करण्याची अंतिम तारीख निश्चित केलेली असते. उदा. काही बातम्यांनुसार ती नोव्हेंबर 18 आहे. त्यामुळे अंतिम तारखेपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. तांत्रिक अडचणी. सर्व्हर डाऊन होणे किंवा ओटीपी न येणे यांसारख्या तांत्रिक अडचणी येत असल्यास तुम्ही रात्री उशिरा किंवा पहाटेच्या वेळी प्रयत्न करू शकता, जेव्हा सर्व्हरवर कमी भार असतो. अविवाहित, विधवा, घटस्फोटित महिलांसाठी, ज्या महिलांना पती वडील नाहीत, त्यांच्यासाठी ईकेवायसी करताना काही विशेष बदल करण्यात आले आहेत किंवा त्यांना या प्रक्रियेत शिथिलता दिली जाण्याची शक्यता आहे. अशा महिलांनी आपल्या जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयाशी किंवा सेतू केंद्राशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. करा.